हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला रत्नागिरीतून आणलेली खरेदी, मी किती लेस आणल्या आणि काय काय आणलं टेलरिंगचं सामान ते तुम्हाला दाखवते. हे बघा, दाखवते तुम्हाला मी किती मटेरियल घेऊन आली. हे बघा, ही अशी सिल्वर कलरची लेस आणली आहे मी. हे बघा, सिल्वर कलर हल्ली जास्त चालतो. आणि ही कॉपर कलरची अशी लेस आणली आहे. ही बघा, अशी समोसा लेस छोटी, अजूनपर्यंत अशा मोठ्या असायच्या, पण बऱ्याचशा जणांना मोठी डिझाईन आवडत नाही, त्याच्यामुळं ही बघा, ही अशी छोटी डिझाईन मी आणली आहे. दिसते का? थोडी शाईन आहे तिला, चमकते. हे बघा, अशी लेस आणली मी. एक हा पूर्ण एक पूर्ण पॅकेटच घेऊन आली लेसचं बंडल. 12 रुपये मीटरनी मला लेस मिळाली. हे बघा, अजून ही एक आहे गोल्डन not आणलेत हे. बघा, हे पण कॉमन सगळ्यांना एक बंडल घेऊन आलेला बरं पडतं. का असं गोल्डन कलरचं. आणि अशी सिल्वर कॉपर अशी मिक्स काय, हा पण हल्ली खूप चालते. ही पण लेस सुंदरशी डिझाईन आहे, मस्त. का किती शाईन आहे बघा. ही पण मला 10 रुपये मीटरनी लेस भेटली. आणि सुंदर अशी लेस बघा, मस्त मोती आहेत ह्याला. हे बघा, असे मस्त मोती आहेत. ही मला 25 रुपये मीटरनी लेस मिळाली. हे बघा, छान आहे अशी, सुंदर आहे अशी डिझाईन पण सुंदर. सगळ्या ब्लाऊजला गोल्डन साईज असेल तर छानच दिसेल.
आणि ही एक आहे गोल्डन आणि सिल्वर थोडासा मिक्स कलर याच्यामध्ये पण आहे. हा बघा, मस्त प्लेन चटई लेस असते ना तशीच आहे बघा, दिसत नाही तशी जास्त. बघा कशी डिझाईन आहे सुंदर. हे बघा मस्त अशी. ही पण मला 10 रुपये मीटरनी मिळाली. आम्ही ब्लाऊज पीस घेऊन आले एक रेड कलरचा पीस, एकदम कॉटन आहे, छान. 100 रुपये मीटरनी भेटला मला हा. रेड कलर आहे, मोबाईलमध्ये तो कलर वेगळा दिसत असेल. असे मोती आणलेत हे का लॅव्हेंडर कलरमध्ये. एखाद्या ब्लाऊजला छान डिझाईन केली तर लावायला बरे पडतात. हा मोती कलरचे मोती आणले. असं फ्रॉक वगैरे ड्रेस शिवला ना तर गुलाबाचं फूल केलं तर ते मध्ये लावायला बरं पडतं. हा एक कलर आणला असा. हे मला 20-20, हा मला 15 रुपये पॅकेट पडलं एक हे मण्यांचं. हे बघ किती सुंदर आहेत, मी खोलून दाखवते तुम्हाला. म्हणून आता हे केलंय. हे बघा मोती कलर असा, ते डार्क कलर आहे सुंदर असा मस्त आहे. याच्यामध्ये मोबाईलमध्ये वेगळा दिसत असेल पण रिअल खूप सुंदर आहे हा कलर. बघा सुटले ते म्हणे. हा पिंक कलरचा एक नॉट आणलाय, हा बघा पिंक कलरमध्ये मस्त. हल्ली कलर कलरच्या साड्या असतात, तर गोल्डन कलर सगळ्या सूट होतो असं नाही, त्याच्यामुळे हा कलर पण पिंक जास्त सध्या असतो साडीमध्ये, तो आणलाय. हे बघा हे मणी आणले शाईनवाले, हे बघा मस्त कलर कलरचे, प्रत्येक कलरला शेड आहेत त्याच्यामध्ये. हे बघा हे पण मला किती 20 रुपयाचं पॅकेट मिळालं हे एवढंसं. हे बघा हा हे एक पॅकेट आहे. हे व्हाईट पण मला 18 रुपयाला मिळालं. आणि हे पण मला 12 रुपयाला मिळालं.
आणि हे मला 15 रुपयाला मिळालं. बघा, एवढे मी बटन घेऊन आले. आणि अजून आहे, अजून आहे बघा, हे पण व्हाईट, यांचा पण कलर चेंज होतो बघा पूर्ण असा. हा बघा, मस्त शाईन आहे त्याला. हा एक कलर कॉपर कलरचे नॉट आणले. हे बघा, सगळ्या हल्ली कॉपर कलर खूपच असतो, त्याच्यामुळे हा लागतोच not. Golden त्याला नाही चांगला वाटत. हे बघा, हा पिंक आहे. एवढं सगळं मी मटेरियल आणले. अजून मी आणलं आहे, हे आणले. हा ब्लॅक कलरचा पीस आणला आहे बघा मी, सुंदर असा ब्लाऊज पीस कॉटनमध्ये आहे. 280 रुपये मीटरचा आहे. आम्ही माझ्यासाठी घेऊन आली आहे. किती सुंदर वाटते बघा, ह्याचा ब्लाऊज छान बसेल. आपण 280 रुपये मीटरवाला पीस आहे. हा एक आणला आहे, हे गिरायकाचा कलरचा होता. आपण 280 रुपये मीटरवाला पीस आहे. हा बघा, मी 80 सेंटीमीटर आणला आहे हा. याचंसुद्धा मी कटिंग दाखवेन तुम्हाला. छोटी साईज आहे. हा परकर शिवायचा आहे, साडीमध्ये घालतात तो. त्याचंसुद्धा मी तुम्हाला कटिंग आणि दाखवेन, स्टिचिंग पण दाखवेन आणि कटिंग पण दाखवेन परकरसाठी. आपण 100 रुपये मीटरमध्ये मिळाला हा पीस मला परकरसाठी. हा बघा. आणि हे बाकी मी अशी रीळ आणले. हे बघा, त्याच्यामध्ये मेजर टेप घेऊन आली एक मेजर टेप. अशी छोटी मेजर टेप मस्त, मोठी असते ती लवकर फाटते पण ती. आणि एक कटर घेऊन आले. हे बघा, हे लागतंच, याची धार जास्त जाते. तर हे ओपनर एक शिलाई काढण्यासाठी मला 8 रुपयाला भेटले एक. आणि हे मला 20 रुपयाला दिलं वाटतं, आठवत नाही आता मला. आणि पूर्ण रीळचं सेट हे बघा, असे रीळ आणले पूर्ण बॉक्समधून. 2 बॉक्स आणले मी रीळचे. हा बघा, एक अजून आहे. टोटल मी 1870 रुपयाचं सगळं मटेरियल घेऊन आली काल. बघा, रीळ कमीच आणली, दरवेळेला मी खूप आणते रीळ, आणि माझ्याकडे बरेच रीळ आहेत, एकाच कलरचे झाले त्याच्यामुळे ते संपत पण नाहीत आणि नंतर ते खराब होऊन जातात.
असे मी फॉल आणले बघा, धनश्रीचे फॉल आहेत हे. हे सुंदर एकदम, नाही धुतलात तरी चालतात. हे फॉल हे असे मी 5-4 डझन घेऊन आली. आणि एक खडूचा बॉक्स आहे. खडू खूप लागतो कारण तो तुटून जातो लगेच, जास्त वेळ राहत नाही. बघा पूर्ण असा 2 कलरमध्ये आहे असा हा बॉक्स मला हे बघा असा 2 कलरमध्ये आहे. आणि हे सारं मी अस्तर आणलं, एवढं मी अस्तर आणले, कमीच आणले ह्या वेळेला. दरवेळेला मी 100-150 मीटर अस्तर घेऊन येते, पण आता माझ्याकडे बरंच पहिले अस्तर शिल्लक आहे. मी मेमधून आणलं होतं, आता हे मी आणलं आहे 5-5 मीटर घेऊन आले. फक्त हे मी 10 मीटर आणले कारण मला ड्रेस शिवायचे आहेत साडीचे, त्याच्यामुळे मी हे 10 मीटर आणले आता. हे बघा, हे एवढं सगळं मटेरियल मी घेऊन आले. हे बघा, हे रिळे आहेत, अरे लेस मस्त अशी दिसत नाही जास्त, खूप सुंदर अशी डिझाईन आहे ह्याची पण. ही तर मस्तच लेस आहे, 25 रुपये मीटरवाली आहे. आणि ही पण हा गोट नॉट आहे आणि ही लेस तर खूपच छान आहे. एवढं सगळं मटेरियल आहे ते. हे खडूचा बॉक्स आहे, रिळचे बॉक्स आहेत हे बघा, हे 2. आणि हे धनश्रीचे फॉल आहेत, एकदम प्युअर कॉटन असतात, एकदम मस्त टिकायला पण छान आणि फॉल्ट काहीच नसतो याच्यामध्ये, एकदम सरळ आणि नाही धुतलात तरी चालतात, त्यांना धुवायची पण गरज नाही. 4 डझन मी घेऊन आली आता हे फॉल बघा.
मला मेमधून वगैरे खूप फॉल किंवा हे लागतं. हे बघा, हे मणी आहेत एवढे. हा व्हाईट रेड कलरचा ब्लाऊज पीस आहे. हा परकरचा पीस आहे, बहुतेक दाखवलं आहे तुम्हाला मी. ओके, बाय. मी आता इथेच व्हिडिओ थांबवते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.